भारतीय स्टेट बँकेच्या अकोले शाखेमध्ये ग्राहकांना मिळणाऱ्या संतापजनक वागणुकीविरोधात असंतोष वाढत असून बँकेच्या व्यवस्थापनाचं वर्तन न सुधारल्यास बँकेच्या अकोले शाखेला टाळे ठोकण्याचा इशारा किसान सभेच्या वतीनं देण्यात आलाय. स्टेट बँकेच्या अकोले शाखेमध्ये ग्राहकांना अत्यंत मनस्तापकारक वागणूक मिळतीये. साध्या साध्या कामांसाठी ग्राहकांची पिळवणूक केली जातीये. चुकीचं आणि उद्धट मार्गदर्शन, उद्धट सेवा आणि संतापजनक वागणूक यामुळे ग्राहक बँकेमधील खाते बंद करण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत. तर शेतकऱ्यांनाही याचा त्रास सहन करावा लागतोय. बँकेमध्ये वृद्ध, अपंग, विधवा, परित्यक्त्या, निराधार योजनेचे सरकारी मानधन वर्ग होत असतं, तर विडी कामगारांचेही पेन्शन याच बँकेमध्ये वर्ग होतं. अनेकदा अत्यंत चुकीच्या कारणांसाठी ते खात्यामध्ये वर्ग करण्यापासून रोखण्याचे प्रकार बँकेमध्ये वारंवार घडतात. त्यामुळे या मनस्तापकारक वागणुकीविरोधात किसान सभेचे डॉक्टर अजित नवले यांनी हा इशारा दिलाय.
भारतीय state bank S B I Akole शाखेच्या व्यवस्थापनाची ग्राहकांबरोबरची वागणूक ही दिवसेंदिवस अत्यंत उद्धटपणाची होत चाललेली आहे. ग्राहक सेवेच्या नावाखाली काम करणारे कर्मचारी अत्यंत उद्धटपणाने, बेफिकिरीने आणि बेजबाबदारपणाने ग्राहकांशी वागतायत आणि त्याच्यामुळे मोठा असंतोष ग्राहकांमध्ये, विशेषतः विधवा, परित्यक्ता, अपंग, निराधार, शासकीय वेगवेगळ्या योजनेचे अनुदानाचे लाभार्थी यांच्यामध्ये मोठा असंतोष भडकतो आहे. कर्जदारांमध्ये असंतोष भडकतो आहे. खातेदार स्वतःची खाते बंद करण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. या संदर्भामध्ये किसान सभेने आज एस बी आयच्या मॅनेजरांना निवेदन दिलेलं आहे. ही वागणूक त्यांनी जर सुधारली नाही, व्यवस्थापनामध्ये बदल केला नाही तर याची मोठी किंमत बँकेला मोजावी लागेल. या बँकेच्या शाखेला किसान सभेच्या वतीनं कुलूप ठोकल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशा प्रकारचा इशारा किसान सभेच्या वतीनं देण्यात आलेला आहे.
सुभाष खरबस सह Amol Arote, C news Marathi, Akole.